रबी हंगाम सुरू झाला की शेतकरी बांधवांची कांदा लागवडीची तयारी सुरू होते. मग प्रश्न येतो की चांगले वाण कोणते आहेत, कोणत्या वाणाचं किती उत्पादन येतं? कृषी विज्ञान केंद्र अकोलाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया रबी कांदा पिकाच्या सुधारित वाणांची माहिती. यामध्ये भीमा रेड हा वाण एकशे दहा ते एकशे वीस दिवसात काढणीला येतो. खरीप, रांगडा आणि रबी हंगामासाठी उपयुक्त आहे. उत्पादन तीस ते बत्तीस टन प्रति हेक्टर एवढं मिळतं आणि साठवणीसाठी सुद्धा हा वाण चांगला आहे. भीमा किरण हा वाण सुद्धा रबी हंगामासाठी उपयुक्त आहे. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस दिवसात काढणीला येतो. उत्पादन अठ्ठावीस ते बत्तीस टन प्रति हेक्टर आहे आणि हा वाण कांदा आणि लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर येथून संशोधित झालेला आहे. भीमाशक्ती कांदा आणि लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर येथील हा वाण आहे. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस दिवसात काढणीला येतो. याचं रांगडा हंगामात पस्तीस ते चाळीस टन प्रति हेक्टर तर रबी हंगामात अठ्ठावीस ते तीस टन प्रति हेक्टर एवढं उत्पादन मिळतं. साठवण क्षमतासुद्धा पाच ते सहा महिने एवढी आहे. अर्का कीर्तिमान हा वाण भारतीय बागवानी अनुसंधान केंद्र बंगलोर येथून विकसित झालेला आहे. या वाणाचं उत्पादन चाळीस टन प्रति हेक्टर होतं. साठवण क्षमता पाच ते सहा महिने एवढी आहे आणि रबी हंगामासाठी हा वाण अतिशय चांगला आहे. ए एफ एल आर म्हणजे ॲग्री फाउंड लाईट रेड महाराष्ट्रामध्ये रबी हंगामासाठी हा वाण मोठ्या प्रमाणात लावला जातो. एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसात काढणीला येतो. सरासरी उत्पादन पंचवीस ते तीस टन प्रति हेक्टर आहे आणि साठवण क्षमता चार ते पाच महिने या वाणाची आपल्याला मिळते. एन दोनशे एक्केचाळीस हा वाणसुद्धा साठवून ठेवण्यासाठी अतिशय चांगला आहे. चार ते पाच महिने हा कांदा चांगला साठवणुकीत राहतो. सरासरी उत्पादन तीस ते पस्तीस टन प्रति हेक्टर आहे आणि निफाड येथून हा वाण विकसित झालेला आहे. अकोला सफेद हा वाण पांढऱ्या रंगाचा आहे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून विकसित झालेला आहे. या वाणाची साठवण क्षमता चार ते पाच महिने आहे आणि सरासरी उत्पादन तीस ते पस्तीस टन प्रति हेक्टर एवढं मिळतं. यानंतर पुणे फुरसंगी हा सुद्धा वाण अतिशय उत्कृष्ट आहे. या वाणाचं तीस ते पस्तीस टन प्रति हेक्टर उत्पादन मिळतं आणि फुलकिड्यांसाठी हा वाण थोडा सहनशील आहे. तर या पद्धतीनं शेतकऱ्यांनी रांगडा आणि रबी हंगामासाठी वाणांची निवड करून आपलं उत्पादन चांगलं मिळवावं.